दिवस दुसरा दिवस. काल या ठिकाणी तुम्ही सर्व भाविक भक्तांनी कथेचा महिमा श्रवण केला. भागवत कथा अमृता समान दिव्य अशी कथा आहे. हजारो जन्माचं पुण्य लागतं तेव्हा या कथेचं श्रवण घडत असतं. ही कथा कोणीही ऐकू शकत नाही. जो पुण्यवान आहे तोच ही, ही कथा ऐकू शकतो. आणि ज्याला भगवंताने सिलेक्ट केलं तोच या मंडपामध्ये या ठिकाणी कथा ऐकायला येऊ शकतो. ज्याच्यावर भगवंताची कृपा झाली. कृपा आणि अतिकृपा असे दोन प्रकार पडतात. भगवंताची एक कृपा होते आणि एक अतिकृपा होते. काही जणांवर फक्त कृपा होते, काही जणांवर फक्त अतिकृपा काही जणांनाच मिळते, सगळ्यांना अतिकृपा नाही. आपल्याला हा दुर्लभ असा माणसाचा देह मिळाला, ही भगवंताची कृपा आहे. पण माणसाच्या देहाला येऊन भगवंताची कथा श्रवण करायला येण्यासाठी भगवंताची अतिकृपा लागते. म्हणून तुळशीदास बाबा रामचरित मानसमध्ये वर्णन करतात, अतिकृपा जाई पर होई, पाव देई यही मार्ग सोही. अतिकृपा जाही पर होई, पाव देई यही मार्ग सोई. ज्याच्यावर भगवंताची अतिकृपा होते तोच हा परमार्थाचा भक्तीचा मार्ग चालतो. बाकी कोणी या मार्गात येऊ शकत नाही. म्हणून तुम्ही सर्व भाग्यवान श्रोते आहात. तुम्ही कालपासून प्रथम दिवशीपासून या कथेचं श्रवण करत आहात. हजारो जन्माच्या पुण्याईनंतर हा दुर्लभ असा योग आपल्या जीवनामध्ये घडून आलेला आहे. तर कुत्र्याला तुम्ही बांधून टाका कुठेतरी, कारण त्याला नेऊन सोडलं तरी वापस ते इकडे येणारच. एक हजार अश्वमेध यज्ञ केल्यानंतर आणि शंभर वाजपेय यज्ञ केल्यानंतर जेवढं फळ मिळतं ना, तेवढं भागवत कथेच्या काही क्षणाच्या श्रवणाने तेवढं फळ मिळतं. असा या कथेचा महिमा आहे. कथेमध्ये अनेक भक्तांचे चरित्र येतात, साधू संतांचे चरित्र येतात, भगवंताचे चरित्र येतात, ज्यामुळे आपलं मन निर्मळ होतं, पवित्र होतं. सुंदर सुंदर कथाभाग भागवत कथेमध्ये श्रवण करायला मिळतात. आणि ज्ञानाचा परिपाक, बुद्धीचा परिपाक, वयाचा परिपाक झाल्यानंतर वेदव्यास यांनी भागवत महापुराण याची रचना केलेली आहे. ज्यांनी ज्या व्यासांनी वेदाचे चार विभाग केले, ज्यांनी सतरा पुराण निर्माण केले होते, ज्यांनी महाभारत रूप इतिहास निर्माण केला, इतिहास रचला, जे वेदव्यास यांनी चार पुरुषार्थ याचं मार्गदर्शन केलं, एवढे विद्वान असणारे व्यासजी यांना जेव्हा भागवत लिहिलं ना त्यावेळीच त्यांच्या मनाला समाधान मिळालं. खूप श्रेष्ठ असं दुर्लभ अशी ही कथा आहे. कालच्या कथेमध्ये महिमा श्रवण केला. पापी असणारा धुंदुकारी जो प्रेतात्मा असून सुद्धा त्याचं कल्याण झालं, त्याचा उद्धार झाला. धुंदुकारी सुद्धा जेव्हा वैकुंठाला जात असताना धुंदुकारीचे शब्द आहेत, धन्या भागवती वार्ता प्रेत पीडा विनाशिनी, की प्रेत पीडेचाही नाश करणारी ही भागवत कथा धन्य आहे असं म्हणतात. पण खरंच खूप धन्य आहे ही कथा आणि ही कथा श्रवण करणारे तुम्ही श्रोते सुद्धा धन्य आहात. जर अधिकारी वक्ता असेल आणि सावधान श्रोता असेल तर शंभर टक्के ही कथा आपलं कल्याण करते. पण ही कथा कशी श्रवण करायची तर मनापासून, मनासहित. ही कथा नुसती कानाने ऐकायची नाही तर हृदयामध्ये साठवायची, तरच आपल्या या कथेचा फायदा होतो जीवनामध्ये. उत्तम श्रोता बनून या कथेचं श्रवण करावं. आणि नवधा भक्तीपैकी पहिली भक्ती आहे श्रवणम. देवाच्या कथा कीर्तनाचं श्रवण करावं, मनासहित करावं आणि हृदयात साठवून ठेवावं. अशी ही दुर्लभ कथा आपल्या मौजे हसनापूर गावामध्ये सुरू आहे. तर आज कथेला आरंभ करण्यापूर्वी सर्वप्रथम सर्व या ठिकाणी आलेल्या भाविक भक्त आणि गावकरी मंडळींना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीबद्दल सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार वंदन करून त्यांना मानाचा मुजरा करते, कारण खरंच आपण भाग्यवान आहोत, या देशामध्ये असा श्रेष्ठ राजा जन्माला आला. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर जर राज्य केला असेल तर असा एकच राजा होऊन गेला, ते म्हणजे राजा शिवछत्रपती महाराज. यांच्यासारखा श्रेष्ठ राजा कधीच झाला नाही, न भूतो न भविष्यती. या महाराष्ट्राच्या मातीवर, या देशाच्या भूमीवर अनेक राजे जन्माला आले आणि जेवढे राजे जन्माला आले त्यापैकी सर्वांच्या दरबारामध्ये स्त्रिया नाचल्या आहेत. पण एकमेव असा राजा होऊन गेला ज्यांच्या दरबारामध्ये कधीच स्त्री नाचली नाही. कारण राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांनी शिवबाराजे यांना खूप सुंदर अशी शिकवण दिलेली होती की परस्त्रीला माते समान जाणायचं. म्हणून दुश्मनाची सुद्धा स्त्री असेल तरी आपले महाराज त्या स्त्रीला आपली माता समजायचे, बहीण समजायचे. असा श्रेष्ठ राजा या महाराष्ट्राच्या या आपल्या मराठी माणसांच्या मनात राज्य करतो आणि यासाठी श्रेष्ठ कर्म पाहिजे बरं का. कारण आपल्याला आयुष्य भरपूर मिळालं तर हा आपल्या नशिबाचा भाग असतो. मृत्यू येणं हा आपल्या म्हणजे काळाचा भाग असतो. परंतु तीनशे पन्नास वर्षानंतर सुद्धा माणसाच्या मनामध्ये राज्य करण्यासाठी, मनामध्ये जिवंत राहण्यासाठी हा कर्माचा भाग असतो. श्रेष्ठ कर्म केलं आपल्या राजाने आणि हिंदवी स्वराज्य आपल्यासाठी स्थापन करून दिलं. हे हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी आपल्या राजाला किती खस्ता खाव्या लागल्या, किती त्रास भोगावा लागला. तेव्हा आज आपण हिंदू म्हणून स्वतंत्रपणे जगत आहोत. नाहीतर विचार करा, जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आज आपला हा सप्ताह झाला असता का हो? अजिबात नाही. त्या काळामध्ये आपल्याला हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार सुद्धा नव्हता. आपल्याला हिंदू म्हणून जगण्याचा, हिंदू संस्कृती जोपासण्याचा अधिकार कोणामुळे मिळाला? तर आपल्या राजामुळे मिळाला आहे. त्या काळामध्ये यवनांचं राज्य होतं, जबरदस्ती हिंदूंना मुस्लिम केलं जायचं. म्हणून आज आपण कपाळाला कुंकू लावतो, टिकली लावतो महिला मंडळ, कोणामुळं? आपल्या राजाचे उपकार आहेत. म्हणून आज आपण हा अखंड हरिनाम सप्ताह आनंदाने साजरा करू शकत आहोत. आपली संस्कृती, आपला धर्म आपण पाळत आहोत, केवळ राजाचे उपकार आहेत. म्हणून अशा श्रेष्ठ राजाचा आज आपण सर्वांनी अभिवादन करून त्यांना मुजरा करायचा आहे. आणि एक कमालीचा संगम सांगते तुम्हाला की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर आणि त्यांचा मृत्यू झाला रायगड किल्ल्यावर. पण संगम असा आहे, दोन्हीही अक्षराचं पहिलं अक्षर घेतलं तर सुंदर असं नाव तयार होतं. शिवनेरी या शब्दातला शिव शब्द घ्यायचा आणि रायगड यातील राय, तर शिवराय असा श्रेष्ठ महान शब्द या ठिकाणी तयार होतो. तर अशा महान राजाचा आज आपल्याला सर्वांना या ठिकाणी त्रिवार वंदन करून, अभिवादन करून मुजरा करायचा आहे. आणि त्यांचा पराक्रम, त्यांनी जे आपल्यासाठी कार्य केलं ते सगळं मनात जिवंत ठेवून आपल्याला मनापासून त्यांना प्रणाम करायचा आहे. एक सुंदर एक भजन, एक गीत होईल.
आ एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर किल्ल्यावर किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
बालपणाने लढले
मावळे भरोसा ज्या राजावर.
बालपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, राजावर. माझ्या राजाचं शिवरायाचं शिवरायाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पातला धर्म मानिला जगला माणुसकीवर.
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, हृदयावर, हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी भागवत कथेला आरंभ करते. आजच्या कथेत आपल्याला या कथेचे जे प्रवक्ता आहेत ते म्हणजे श्रीमन महर्षी शुकाचार्य यांच्या जन्म.